हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर माझ्या चॅनलला जो रिओ कंटेंट आलेला आहे ना, तर त्याच्याबद्दल थोडं बोलणार आहे मी. काय झालं माहिती आहे का, म्हणजे मला एक दोघांनी काय सांगितलं की हे व्हिडिओ चांगले आहेत, शॉर्ट व्हिडिओ, आणि तुम्ही काय करा, तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाका म्हणले. तर तुमच्या चॅनलवर टाकले तर ते व्हिडिओ तसे सेव्ह राहतील आणि आम्हाला कधीतरी बघायला तरी मिळतील, म्हणून मी ते व्हिडिओ टाकले. म्हणजे दुसऱ्याचं ऐकलं त्यामुळं माझ्या चॅनलला प्रॉब्लेम आला. तर मला एवढंच सांगायचं आहे की मी अशी परत कधीच दुसऱ्याचे व्हिडिओ टाकणार नाही. तर प्लीज माझी यूट्यूबला म्हणणं आहे की प्लीज माझं जे रिव्ह्यू कंटेंट आलेलं आहे तो प्लीज माझा रिव्ह्यू कंटेंट काढून घ्या आणि माझं चॅनल जे म्हणजे मोनोचं काढून जे घेतलेलं आहे तर मोनोटायझेशन मला परत द्या, ही माझी नम्र विनंती आहे. आणि मी इथून पुढं असं बाहेरचे व्हिडिओ कोणाचे टाकणार नाही. मला कुणी जरी सांगितलं तरी मी आता इथून पुढं कुणाचं ऐकणार नाही. तर प्लीज माझं मॉनिटायझेशन मला परत करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण मी माझ्या चॅनलसाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. मी किती कष्ट घेतलेले आहेत हे मला माहीत आहे. माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना माहीत आहे का मी सबस्क्रायबरसाठी किती फिरलेले आहे आणि चॅनल मोनो करण्यासाठी मी किती कष्ट घेतलेले आहेत. तर हे सगळं माझे सबस्क्रायबर किंवा माझी यूट्यूब फॅमिली जी आहे, जुनी यूट्यूब फॅमिली आहे, माझी नवीन यूट्यूब फॅमिली आहे, तर त्यांना सगळ्यांना माहीत आहे का Minaxi Burudनी ह्या चॅनलसाठी किती कष्ट काढलेले आहेत. तर प्लीज माझ्या चॅनलचा विचार करा आणि माझं चॅनल मला पहिलं होतं तसं परत करा, एवढी विनंती आहे माझी. आणि नका म्हणजे माझा मला एवढं सांगायचं आहे की माझा अंत बघू नका, कारण ना मला म्हणजे खूप त्रास होत आहे की माझ्या चॅनलला काय झालं हे म्हणजे मला तीव्र कंटेंट काय असतं, काय असतं चॅनलचं, आपण बाहेरचे व्हिडिओ टाकलो काय होतं हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. तर प्लीज माझ्या चॅनलचा विचार करा, माझं चॅनल होतं तसं मला परत करा, एवढीच माझी नम्र विनंती आहे. परत परत मी तेच सांगणार आहे, कारण मी खूप कष्ट घेतलेले आहेत माझ्या चॅनलसाठी. मी तेव्हा जेव्हा मी चॅनल खोललं ना तेव्हा मला माहीत पण नव्हतं का हे यूट्यूब काय आहे, हे चॅनल म्हणजे काय असतं, हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. आणि चुकून माझ्याकडनं चुकी झालेली आहे. तर प्लीज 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 माझं का नाही चॅनल माझं मला परत पहिलं जसं होतं तसं माझं मला चॅनल परत करा, हीच माझी यूट्यूबकडं विनंती आहे. माझ्या चुका झाल्या त्या पदरात घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण मी ना लय कष्ट घेतलेले आहेत चॅनलसाठी, किती कष्ट घेतलेले आहेत तुम्ही माझ्या लाईव्ह बघा, माझे व्हिडिओ बघा आणि माझी खरोखर कळकळीची विनंती आहे की माझं मला चॅनल तुम्ही परत करा. माझी चुकी झालेली आहे, मी मान्य करते की मी चुकले. मी दुसऱ्यांचं ऐकायला नको पाहिजे होतं. दुसऱ्यांचं ऐकून मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकले, ती माझी खरोखर चुकी झालेली आहे. मी मान्य करते माझी चुकी झालेली आहे, पण माझं चॅनल जसं होतं तसं माझं मला चॅनल परत करा, एवढीच माझी नम्र विनंती आहे. कारण मी लई कष्टाने इथपर्यंत आलेली आहे. प्रत्येकजण कष्ट घेतं, मी म्हणत नाही कोणी कष्ट घेत नाही, पण त्यावेळेस ना शॉर्ट व्हिडिओसुद्धा चालत नव्हते आणि ते शॉर्ट व्हिडिओ टाकूसुद्धा देत नव्हते. सगळेजणं म्हणायचे मोठे व्हिडिओ टाका, लाईव्ह घ्या, पण शॉर्ट व्हिडिओ टाकू नका, शॉर्ट व्हिडिओला गाणे लावू नका. पण त्यावेळेस हे नंतर ना मी हे असे शॉर्ट व्हिडिओ टाकले आणि त्यामुळं माझ्या चॅनलला रिव्ह्यू कंटेंट आलेला आहे. तर प्लीज प्लीज समजून घ्या मला आणि माझं चॅनल मला पहिलं होतं तसं परत करा आणि मला माफ करा. मी परत असे व्हिडिओ टाक.